त्या कारणास्तव सगळेजण इथं ठेवीदारांनी इथं आपल्या DC ऑफिसकडे मोर्चा घेऊन येणार आहेत आणि त्यासाठी पण त्यांचे जे ठेवी ठेवलेले आहेत, त्यांचे ॲप्लिकेशन का रिजेक्ट केलेले आहेत म्हटल्यानंतर KPID च्या अंतर्गत सेक्शन 7 सबसेक्शन 2मध्ये त्यांनी प्रॉपर प्रूफ असं मागितलेलं आहे आणि त्या कारणास्तव त्यांनी रिजेक्ट केलेलं आहे ठेवणीदारांचे ॲप्लिकेशन. आणि असं केल्यामुळे प्रॉपर प्रूफ म्हणजे ते सेक्शन सांगतं आहे की फक्त डिपॉझिटर्स म्हणजे FD receipts आहेत ना, ते सफिशियंट आहे सांगायला की प्रॉपर प्रूफ म्हणून. परंतु त्या अधिकाऱ्यांनी, जे AC commissioner आहेत, जे अपॉइंट केलेला अधिकार आहे, कॉम्पिटंट ऑथॉरिटी, ते काय सांगायला लागलेत की प्रॉपर प्रूफ नाही आहे असं म्हणून सांगायला लागलेत. परंतु सेक्शन इटसेल्फ एक्सप्लेन करते की ते प्रॉपर प्रूफ म्हणजे फक्त डिपॉझिट ऑफ रिसिप्ट्स असले की सफिशियंट आहेत आणि त्या कारणास्तव सगळ्या डिपॉझिटर्सचे हे ॲप्लिकेशन रिजेक्ट केल्यामुळे ह्या सगळ्या ठेवणीदारांना प्रॉब्लेम होत आहे आणि त्यांचे रक्कम देत नाही झालेल्यामुळे हे सगळे डिपॉझिटर्स आता ह्या DC ऑफिसकडे एक सत्याग्रह करणार आहेत. ती मार्च 3, 2025ला मोठा सत्याग्रह होणार आहे आणि त्याच्या कारणास्तव आम्ही इथे सगळेजण जमणार आहोत. हे DCला आम्ही निवेदन देत आहे. त्या कारणास्तव सगळेजण जमलेले आहेत आणि DCला आम्ही एक निवेदन देत आहे. ज्योती ॲडव्होकेट पाटील.